नमस्कार.
नमस्कार.
तर बघा, आपण करमाळा तालुका हिवरे या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण एक शेतकरी आहेत हिवरेचे, तर त्यांचे गव्हाला काय रिझल्ट आलाय तर ते त्यांचेच तोंडून ऐकू. तर मॅडम, तुम्ही बोलू शकता, तुम्हाला काय रिझल्ट आला ती. तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव लक्ष्मी माने. आम्ही राहणार हिवरे आणि आमच्या शेतामध्ये आम्ही ग्रो मॅजिक, भुवास्त्र आणि ओलिप आणि मायस्प्रे याची फवारणी केली. तर बघा आमचा गहू.
मॅडमनी ग्रोमॅजिक ओलिप आणि ओलिपची फवारणी घेतली. त्याच्यानंतर बुहसर त्यांनी बेसळमध्ये टाकलं होतं. गव्हामध्ये कमीत कमी 1 फुटाचं अंतर आहे उंचीला. ज्याला वापरलं त्याचा रिझल्ट बघा कुठं लागतोय आणि ज्याला नाही वापरलं, सर इकडे व्हिडिओ दाखवा तुम्ही, ज्याला नाही वापरलं त्याची बघा उंची 2 फूट पण उंची नाही आहे आणि ज्याला वापरलंय त्याची कमीत कमी कमराला गहू लागतोय ह्यो. म्हणजे ह्याच्यामध्ये उंचीमध्ये पण फरक पडला आहे. तर ओंबी पण मॅडम तुम्हाला काय वाटतं, म्हणजे ओंबीचा बीची काय रिझल्ट वाटतो तुम्हाला? आता तिकडल्या ओंबीमध्ये ह्याच्यामध्ये किती फरक आहे बघा, तुम्ही बघू शकताय.
हां, नाही नाही, खूप फरक फरक आहे.
ओंबीमध्ये बघा, म्हणजे ओंबी ही जवळजवळ बरीच जाडी पण आहे, उंची पण आहे.
त्याची जाडी पण वाढली आणि उंची पण वाढली.
त्याची उंबी बघा, म्हणजे 1 इंच 1-1.5 इंचाची उंबी आहे ती, बघू शकताय तुम्ही ती. त्याच्यानंतर सर इकडं जे आलेला रिझल्ट आहे तिकडे फिरू शकताय तुम्ही. बघा हा रिझल्ट आहे. त्याच्यानंतर जो नाही आला त्याचा रिझल्ट बघा तुम्ही, म्हणजे 1-1.5 फुटाचा अंतर आहे जवळ उंचीला, एवढा जबरदस्त रिझल्ट आहे. तर मॅडम तुम्ही तुमच्या शेतकऱ्याला काय सांगू शकता म्हणजे?
काय नाही, आपले प्रोडक्ट वापरा आणि रिझल्ट घ्या.
चालतं, thank you.